नमस्कार, माझे नाव मीरा अतुल काळे. मी ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी पुणे या शाळेत इयत्ता सहावीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला देणे त्यांना ठाऊक फक्त ही एक एकनाथ आव्हाड यांनी लिहिलेली छानशी नाट्यछटा वाचून दाखवणार आहे. ए आई, सुमा कुठे गेली आहे? अच्छा अच्छा, आतल्या खोलीत बसली आहे होय. हम्म, अभ्यास चालू असेल ताई साहेबांचा. आता शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत येण्याचा संकल्प केल्यावर अभ्यास तर करावाच लागणार ना. परिश्रमाला पर्याय नाही. काय म्हणाली साई? काय काम आहे सुमाकडं? अगं सांगतो सांगतो, आधी सुमाला तर बाहेर येऊ दे. तुम्हा दोघींना एक गंमत दाखवायची आहे मला. सुमा, ए सुमा, एक मिनिट बाहेर येतेस का? आता कशाला म्हणून तिथंच बसून नको विचारूस, आधी बाहेर तर ये. ए आई, तू थोडा धीर धर ना. सुमा आली की सांगतो एकदम दोघींना, म्हणजे कसं दोघींना वेगवेगळं सांगत बसायला नको. काय म्हणाली साई? एवढं काय महत्वाचं आहे? नंतर नाही का सांगता येणार? अगं आई, महत्वाचंच आहे. आज शाळेत जे काही घडलंय ते जर तू आणि सुमा न ऐकलं तर तुम्हाला खूप आनंद होईल. माझा तर आनंद गगनात मावत मावत नाहीये. मग मला सांग, आनंदाची एवढी मोठी गोष्ट ताजी ताजी नको का सांगायला? ती शिळी झाल्यावर सांगण्यात काय मज्जा? आल्या सुमाताई आल्या. अहो भाग्य हो आमचं. हो हो ताई साहेब, पटकनच सांगून संपवतो. नमनाला घडाभर तेल लावण्याची पद्धतच नाही आपली. एकच मिनिट द्या हं मला. मला माझी चित्रकलेची वही आधी काढू द्या, मग दिसेल आपोआप गंमत तुम्हाला. मला जास्त काही सांगण्याची वेळच येणार नाही. ही पहा जादू. पाहिलं ना हे चित्र कशाचं आहे? अगदी बरोबर, निसर्ग चित्र. आई, मागच्या आठवड्यात शाळेत जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा झाली ना, त्या स्पर्धेत मी हेच चित्र काढलं होतं. हिरवीगार झाडं, उंच उभे पर्वत आणि पर्वतामागून डोकावणारा सोनेरी रंगाचा सूर्य, डोंगरावरून वाहत येणारा खळाळणारा झरा. आ हा हा हा. आमचे भागवत सर तर म्हणाले, मी चितारलेला हा निसर्ग देखावा डोळ्यांना सुखावणारा आणि मनाला आकर्षित करणारा आहे. आई सुमा, आज त्या स्पर्धेचा निकाल जाहीर झालाय. मी काढलेल्या या निसर्ग चित्राचा जिल्ह्यात पहिला नंबर आलाय. आहे की नाही मोठी गंमत? दहा हजारांचं बक्षीस घोषित झालंय मला. आहात कुठं? आई, या चित्र चित्रातलं बहरलेलं झाड आणि झाडावरची पाखरं पाहून मला काय वाटतं माहितीये? मला वाटतं या झाडासारखं अंगा खांद्यावर बागडणाऱ्या पाखरांचे आपण लाड करावेत. या चित्रात काढलेले हे उंच उभे पर्वत पाहून वाटतं की या पर्वतासारखी भक्कम उभी भिंत होऊन वाईट गोष्टींना आपण अडवत राहिलं पाहिजे. या चित्रातला खळाळणारा झरा पाहून वाटतं की या झऱ्यासारखं अडचणीतून वाट काढत आपण पुढे गेलं पाहिजे. आणि चित्रातल्या पर्वताच्या मागून उगवणाऱ्या सूर्याकडे पाहून वाटतं की या सूर्यासारखी अंधारावर मात कर करून प्रकाशाचं राज्य आपण सगळीकडे आणलं पाहिजे.
काय म्हणाली सई? निसर्ग हा न बोलताही काही खूप काही सांगून जातो ना? खरं आहे आई, मला तर वाटतं निसर्ग ही देवाने मानवाला दिलेली अत्यंत सुंदर देणगी आहे. वा आई, किती छान सांगितलंस. मानवाला सुखी, संपन्न, कृतार्थ जीवन जगण्याचा मार्ग सांगणारा निसर्ग हा मानवाचा सर्वश्रेष्ठ मित्र आहे. क्या बात है. आमचे भागवत सर तर म्हणतात, निसर्ग हा माणसाला अनंत हस्ते भरभरून देत असतो. ते म्हणतात ना, देणे त्यांना ठाऊक फक्त नाही कसली खंत, हा निसर्ग आहे जणू एक परोपकारी संत. काय म्हणालीस ताई? आभाळाकडे पाहून काय वाटतं तुला? विशाल आभाळ पाहून वाटे आपणही व्हावे आभाळ, घेऊन यावे सोबत पाऊस, फुलवूया ओसाडमाळ. केवढीही कृतज्ञता. काय म्हणालीस आई? रोजच नवीन व्हावं काही सतत येत मनात, पण आधी माणूस व्हा, शोभून दिसाल मग जनात. नक्की आई, आपले बाबा आणि तू नेहमीच सांगत असतात, माणसानं माणसाशी माणसासारखं वागा आणि मानवता धर्माला हृदयात द्या जागा. आई, तू आणि बाबांनी सांगितलेल्या या विचारांची कास मी आणि सुम्मा कधीच नाही सोडणार. धन्यवाद.